नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण असा विषय घेणार आहोत, हार्ट अटॅक, बरोबर हृदयरोग. सध्याच्या धावपळीच्या आयुष्यात पुरेशी झोप, अवेळी जेवण याचं गणितच बिघडलं आहे. याचा परिणाम शरीरावर देखील होऊ लागला आहे. यामुळे सध्या हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलं आहे. पण एका अभ्यासानुसार हार्ट अटॅक येण्यापूर्वी अगदी एक महिना आधीच याचे संकेत मिळायला सुरुवात होतात. सध्याच्या धावपळीच्या आयुष्यात पुरेशी झोप, अवेळी जेवण, कामाचा ताण, आर्थिक परिस्थिती याचं गणित बिघडल्यामुळे त्याचे परिणाम शरीरावर होऊ लागले आहेत. मानसिक स्वास्थ्य बिघडणं, पोटाचा आजार, हृदयाशी संबंधित आजार वाढले आहेत. पण यातही लोकांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. हार्ट अटॅकमुळे मृत्यूच्या संख्येतही वाढ झाली आहे. पण एका अभ्यासानुसार हार्ट अटॅक येण्यापूर्वी एक महिना आधीच संकेत मिळतात. यातही सायलेंट हृदय विकाराचा झटका खूप धोकादायक असू शकतो. ते ओळखणे फार कठीण होऊन बसते. बऱ्याच वेळा लोक सायलेंट हृदयविकाराच्या झटक्याच्या हल्ल्याच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करतात. छातीत हलके दुखणे किंवा अचानक श्वास लागणे ही एक सामान्य गोष्ट मानली जाते आणि त्याच्याकडे सर्रास दुर्लक्ष केलं जातं. तुम्हाला माहीत आहे का की हार्ट अटॅकचे संकेत अगदी एक महिना आधीच शरीरात दिसून येतात? ही लक्षणे आहेत तरी कोणती? हार्ट अटॅक आल्यावर आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. जर्नल सर्क्युलेशनमध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार हार्ट अटॅकचे संकेत एक महिना आधीच दिसू लागतात. या तपासणी प्रक्रियेत पाचशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. यापैकी अगदी पंच्याण्णव टक्के महिलांना हार्ट अटॅक येण्याच्या महिनाभरापूर्वीच शरीरात काहीतरी बदल जाणवू लागले आहेत असे संकेत मिळाले होते. हे बदल हार्ट अटॅकची लक्षणे होती. एकाहत्तर टक्के महिलांना जास्त थकवा येत होता, तर अठ्ठेचाळीस टक्के महिलांना झोपेशी निगडीत समस्या जाणवत होत्या. तर अन्य स्त्रियांना छाती दुखणे, छातीवर दाब येणे, वेदना ही लक्षणे जाणवत होती. हार्ट अटॅक येण्याच्या एक महिना आधी थकवा येणे, झोप कमी लागणे, थकवा जाणवणे, सतत चिंता सतावणे, हृदयाचे ठोके वाढणे, अशक्तपणा किंवा हात सुन्न होणे, विसरभोळेपणा सुरू होणे, दिसायला कमी लागणे, भूक न लागणे, हातापायांना मुंग्या येणे, श्वास येण्यास त्रास होणे या सर्व गोष्टी म्हणजे हार्ट अटॅकची लक्षणे असू शकतात. ही लक्षणे दिसताच ताबडतोब डॉक्टरांशी तुम्ही संपर्क करायला विसरू नका. हार्ट अटॅकमध्ये स्वतःचे संरक्षण कसं करायचं असा जर प्रश्न आपल्याला पडला असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं हृदय सुरक्षित ठेवण्यासाठी निरोगी आहाराची लक्षणे लक्ष देऊन ठेवा.
सध्याच्या धक्काधक्कीच्या काळात निरोगी आहाराकडे सर्रास दुर्लक्ष होत आहे आणि हेच मूळ हार्ट अटॅकचे कारण ठरू शकते. याशिवाय धूम्रपान आणि मद्यपानाची सवय असेल तर वेळीच ही सवय सोडून द्या. वेळेवर जेवण आणि पुरेशी झोप हे देखील तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ही होती हार्ट अटॅक संदर्भातील माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब या चॅनेलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.